प्रोटोकॉलनुसार सहा माजी मुख्यमंत्र्यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरेंना देखील निमंत्रण आहे. उद्धव ठाकरे जाऊ शकतात?
नाही, तर असं आहे की मी दिल्लीत आहे, उद्धव साहेब मुंबईत आहेत, आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख. आता अनेक माजी मुख्यमंत्र्यांपैकी काही माजी मुख्यमंत्री त्यांच्याच पक्षामध्ये आहेत. आता त्यातले एक माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत. म्हणजे जी टीका श्री देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत झाली होती की कमिशनरचा फौजदार झाला, तसंच आता पार्ट टू बरं का, त्याच कमिशनरचा फौजदाराचा पार्ट टू आपल्याला आज आझाद मैदानावरती पाहायला मिळेल. पण प्रत्येकाची एक राजकीय मजबुरी असते. त्याच्यामध्ये बरेचसे एक दोन माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे त्याच पक्षामध्ये आहेत. आता ज्याला जायचं आहे ते जातील. असं आहे की शेवटी नाही, मी आता कसं काय सांगू, मी दिल्लीत आहे.
नाही, उद्धव ठाकरे जातील का?
तुम्हाला निमंत्रण आलं का?
आता प्रोटोकॉलनुसार, राजशिष्टाचारानुसार राज्यातल्या सर्व आमदार आणि खासदारांना आमंत्रण येत असतं आणि त्यानुसार आम्हालाही आलं असणार, आलेलं आहे असं मानतो मी. राज्यामध्ये खासदार आमदार ह्यांना अशा प्रकारच्या कार्यक्रमाला बोलवण्याची एक प्रथा परंपरा आहे, ती अद्याप नवीन सरकारनं तोडली नसावी अशी आमची अपेक्षा आहे. कारण दिल्लीतून आणि देशभरातून एवढे पाहुणे, एवढे नेते त्यांचे येतात, त्याच्यामुळे राज्यातल्या भूमिपुत्र आमदार खासदारांना जागा मिळते की नाही तिथे, असा एक प्रश्न निर्माण असतो. शेवटी भूमिपुत्र हटाव अशी एक मोहीम जी भाजपने महाराष्ट्रात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आमदार खासदार सुद्धा बळी जाऊ शकतात.
आज संपूर्ण मंत्रिमंडळ.